सिनेविश्वातील सर्वोच्च मानला जाणारा ऑस्कर पुरस्कार सोहळा आज लॉस एंजेलिस येथील डॉल्बी थिएटरमध्ये पार पडला. द अकादमीतर्फे दिल्या जाणाऱ्या या ऑस्कर पुरस्काराचे यंदाचे शहाण्णवावे वर्ष होते. अत्यंत दिमाखात सुरू असलेल्या या सोहळ्यात एक प्रसंग असा घडला की सर्व भारतीयांचे डोळे पाणावले. यंदा ऑस्कर सोहळ्यादरम्यान दोन हजार तेवीसमध्ये निधन झालेल्या कलाकारांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी देश-विदेशातील अनेक दिग्गज कलाकारांसोबतच कला दिग्दर्शक nitin chandrakant desai यांनाही द अकादमीने आदरांजली वाहिली. यावेळी एका भव्य स्क्रीनवर सुरू असलेल्या व्हिडिओमध्ये nitin chandrakant desai यांना पाहून अनेक भारतीयांचे डोळे पाणावले. विशेष करून मराठी प्रेक्षकांसाठी हा अत्यंत भावनिक क्षण होता. चित्रपटसृष्टीतील nitin chandrakant desai यांच्या अनन्यसाधारण योगदानाची थेट ऑस्करनेही दखल घेत त्यांना मानवंदना दिली. केवळ मराठीच नव्हे तर प्रत्येक भारतीयांसाठी ही अत्यंत भावनिक आणि तितकीच अभिमानाची बाब ठरली. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. nitin chandrakant desai यांनी दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी अखेरचा श्वास घेतला. वयाच्या सत्तावन्नाव्या वर्षी त्यांनी त्यांच्याच कर्जत येथील एन डी स्टुडिओमध्ये आत्महत्या करून स्वतःला संपवले. पण त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी आपल्या कामाने अनेकांची झोप उडवली होती. मोठमोठ्या कला दिग्दर्शकांना जे शक्य होणार नाही अशा भव्य कलाकृती त्यांनी उभारल्या. बॉलिवूडमध्ये त्यांच्या नावाचा विशेष दबदबा होता. हम दिल दे चुके सनम, लगान, देवदास, जोधा अकबर, पानिपत, रामलीला, बाजीराव मस्तानी या आणि अशा कित्येक सिनेमांसाठी त्यांनी अतिभव्य सेट उभारले होते. त्यांचे काम हे जागतिक पातळीवरचे होते. म्हणूनच ऑस्करसारख्या सर्वोच्च पुरस्कार सोहळ्यात त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला.